गेल्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये एक विचित्र पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र राज्यातील एखाद्या नेत्यांवर ईडी, सीबीआय, आयकर विभागाची नोटीस येते आणि थोड्या दिवसात तो नेता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा गट असेल तो नेता तो पक्ष सोडून आणि सरळ तो भाजपमध्ये प्रवेश करतो किंवा भाजप प्रणित असणाऱ्या महायुतीमध्ये सत्तेमध्ये तो दाखल होतो. हे चित्र महाराष्ट्रानं पाहिलं आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या हे हातात फायली घेऊन हिंडायचे, पत्रकार परिषदा घ्यायचे, त्या पत्रकार परिषदेतून नेत्यांचे नावं घेऊन त्यांनी किती कोटींचा भ्रष्टाचार केला आहे हे खुलेआम सांगायचे, त्यांच्या पाठीमागं ते हात धुवून लागायचे आणि त्यानंतर तो नेता मात्र भाजपात किंवा भाजपला पाठिंबा देणाऱ्या शिंदे गटात किंवा अजित पवार गटामध्ये सामील व्हायचा आणि लगेच त्याच्या चौकशीची फाईल बंद व्हायची. असेच महाराष्ट्रातील नेते की ज्यांच्यावर ईडी, सीबीआयची कारवाई झाली आणि त्यानंतर त्यांनी भाजपात किंवा महायुतीमध्ये सामील होणं पसंत केलं, ते कोण आहेत हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पहिल्या नेत्यांचं नाव आहे चित्रा वाघ यांचं. चित्रा वाघ यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली ती राष्ट्रवादी काँग्रेसमधून. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक प्रभावी, एक आक्रमक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. राष्ट्रवादीमध्ये महिला आघाडीच्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या या चित्रा वाघ यांनी पार पाडल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक धडाडीच्या नेता म्हणून चित्रा वाघ यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु दोन हजार चौदाला त्यांच्या राजकीय आयुष्याने असं काही वळण घेतलं की संपूर्ण पुढील चित्रच पालटलं. दोन हजार चौदाला त्यांचे पती विरुद्ध आयकर विभागानं कारवाई केली, त्यांची चौकशी लागली आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या आक्रमक असणाऱ्या चित्रा वाघ यांनी अखेर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीला रामराम ठोकला आणि सरळ भाजपामध्ये जाऊन प्रवेश केला. चित्रा वाघ आणि त्यानंतर त्यांचे पती यांच्या विरुद्ध कुठलीही त्यानंतर झालेली कारवाई दिसून आली नाही. म्हणजे त्यांच्या चौकशीचं प्रकरण त्या भाजपात गेल्यापासून थंड पडलं आणि त्यानंतर त्याची चर्चा झाली नाही, नाही त्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. यानंतरचं दुसरं नाव आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणारे, काँग्रेसचे त्या काळचे दिग्गज नेते असणारे अशोक चव्हाण यांचं. अशोक चव्हाण यांच्यावर आदर्श हाऊसिंग सोसायटी या घोटाळ्याप्रकरणी सीबीआय आणि ईडी कडून चौकशी सुरू झाली होती आणि त्यांनी दोन हजार आठ मध्ये मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर दोन हजार दहा मध्ये आदर्श घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर त्यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. दोन हजार चौदा नंतर केंद्रीय तपास यंत्रणांनी या प्रकरणात लक्ष घालून त्यांची चौकशी पुन्हा करायला सुरुवात केली आणि दोन हजार एकोणीसला या चौकशीचा वेग अधिकच वाढला. या सगळ्या गोष्टीनंतर दोन हजार चोवीसला अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या पदाचा राजीनामा दिला आणि सरळ भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण शांत झालं. आता ते भाजपात गेल्यापासून प्रकरण कुठपर्यंत आलंय याची कुठलीही चर्चा आता होताना आपल्याला दिसत नाहीये. यानंतरच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत भावना गवळी. शिवसेनेच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातून सलग पाच वेळा खासदार असणाऱ्या भावना गवळी या ईडीच्या रडारवर आल्या. दोन हजार एकवीस मध्ये त्यांच्या महिला विकास प्रतिष्ठान या संस्थेमार्फत आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ईडीने त्यांची चौकशी सुरू केली होती. सतरा कोटीपासून शंभर कोटींपर्यंत एवढ्या मोठ्या गैरव्यवहाराची चौकशी त्यांची सुरू झाली. ईडीने त्यांच्या मुंबई, पुणे या कार्यालयावर छापे टाकले, त्यांच्या निकटवर्ती असणाऱ्या लोकांना अटकही केली आणि त्यानंतर मात्र भावना गवळी यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यानंतर मात्र त्यांच्या चौकशीवर कुठलीही कारवाई झाली नाही. भावना गवळी ह्या थेट भाजपात गेल्या नाहीत, परंतु भाजप प्रणित असणाऱ्या, भाजपाला ज्याचा पाठिंबा आहे अशा शिवसेनेत त्या गेल्या आणि त्यानंतर त्यांच्या कारवाईचं पुढे काय झालं, त्यांच्या कारवाईची फाईल पुढे कुठे गेली, हे सगळे प्रश्नचिन्हच आहेत. यानंतरचं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटलांवर दोन हजार चौदा पंधरा दरम्यान सहकारी साखर कारखान्यासंबंधी आर्थिक गैरव्यवहार केल्याचे आरोप झाले होते. त्यांच्या विरोधात काही तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या होत्या. तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते, परंतु त्यांच्यावर होणारे आरोप, त्यांच्या गैरव्यवहाराची चौकशी आणि या सगळ्या गोष्टीमध्ये लोकसभा आली होती आणि या लोकसभेला त्यांचे पुत्र सुजय विखे यांना लोकसभेचं तिकीट पाहिजे होतं, परंतु त्यांना काँग्रेसकडून लोकसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर सुजय विखे यांनी थेट भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्या पाठोपाठ राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांची चौकशीचे प्रकरण मागे पडत गेले. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रकरण कुठेही समोर आलेलं नाहीये. आता यानंतरचं नाव येतं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. अजित पवार हे राष्ट्रवादीचे आणि राज्यातील एक प्रभावी नेते आहेत. त्यांच्यावर सिंचन प्रकरणात सत्तर हजार कोटींचा अपहार केल्याचे आरोप झाले. याच प्रकरणी ईडी करून त्यांची चौकशी सुरू झाली. आयकर विभागानेही त्यांची चौकशी सुरू केली आणि जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी थेट राष्ट्रवादीच फोडली आणि आमदाराचा गट घेत सरळ भाजपला पाठिंबा दिला, सत्तेमध्ये सामील झाले आणि उपमुख्यमंत्री देखील झाले आणि त्यांच्या या प्रकरणाची फाईल मागच पडली. मग आता आहेत ते नारायण राणे. शिवसेनेतून मुख्यमंत्री झालेले नारायण राणे हे यांनी काँग्रेसमध्ये सुरुवातीला प्रवेश केला.
काँग्रेसमध्ये त्यांनी महसूल आणि उद्योग मंत्री हे खातं सांभाळलं होतं. दोन हजार सतराला राणेंवर गैरव्यवहार आणि त्यानंतर बेनामी संपत्ती या प्रकरणात ईडीची चौकशी सुरू झाली होती. सिंधुदुर्गमध्ये काही जमिनी, प्रॉपर्टी डील कंपनीमध्ये अपहार झाल्याची त्यांच्यावर आरोप झाले. आयकर विभागाने त्यांची चौकशी केली, त्या कार्यालयावर छापेही मारले आणि त्यानंतर राणेंवर गुन्हे देखील दाखल झाले. परंतु त्यानंतर राणे दोन हजार एकोणीसला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि एकंदरीतच त्यांच्या चौकशीला तिथून पुढे ब्रेक लागला. राणे भाजपात गेल्यावर त्यांना दिल्लीमध्ये स्थानही मिळालं, दोन्ही मुलांना आमदारक्या देखील मिळाल्या आणि त्यांच्या चौकशीचे प्रकरण मात्र तसंच पडून राहिलं. आता आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ. छगन भुजबळ यांच्यावर दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र सदन बांधकाम प्रकरणात मोठा आर्थिक गैरव्यवहार केल्याचे आरोप झाले. त्यानंतर तेव्हा ते सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना गैरव्यवहार केल्याचे आरोप झाले होते. यामध्ये त्यांच्यावर ईडीने त्यांची चौकशी केली, मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला आणि दोन हजार सोळामध्ये भुजबळांना अटक देखील झाली. त्यांना जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं आणि दोन वर्षानंतर भुजबळ जेलच्या बाहेर आले. त्यानंतर पुन्हा एकदा ते राजकारणामध्ये ऍक्टिव्ह झाले. जेव्हा अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली तेव्हा सगळे म्हणत होते की छगन भुजबळ हे शरद पवारांना सोडणार नाहीत, परंतु छगन भुजबळांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या गटामध्ये सामील झाले. म्हणजे एक प्रकारे थेट भाजपमध्ये न जाता त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिल्याने त्यांचं देखील प्रकरण शांत झालंय. तर राज्यातील ही काही नावं आहेत की ज्यांच्यावर ईडीचे आरोप झाले आणि त्यानंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. परंतु असे एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर शंभरपेक्षा अधिक नेते आहेत की ज्यांच्यावर ईडी, सीबीआय आणि आयकर विभागाने कारवाया केल्या आहेत, त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत आणि त्यानंतर त्या नेत्यांनी सरळ भाजपामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यानंतर लागलीच त्यांचं प्रकरण कुठंतरी थंड होताना पाहिलंय किंवा त्या चर्चा बंद झालेल्या पाहिल्या. खरं तर या नेत्यांवरचे आरोप जर खरे असतील त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे होती, परंतु ते आपल्या पक्षात नाहीत तोपर्यंत ते वाईट आणि ते आपल्या पक्षात आल्यानंतर बघू अशी भूमिका घेणं चुकीचं आहे. हा जनतेच्या विश्वासाचा तडा आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.